और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। Bye.
Hello guys, welcome back to my YouTube channel. आणि पुन्हा एकदा तुमचं ANIKET CHOUGULE YouTube चॅनलवर स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललो शिर्डीला. काल प्लॅनिंग झाला होता आमचा का शिर्डीला जाऊ, तर सकाळी 11 वाजता बोलवलेलं, आता जवळजवळ 12-1 वाजल्यान. गाडी क्लिनिंगला आणलेली बघा, केस बीस कसं कापल्यान, कौला बाण दिसतं ते पर्या बघा, ताट झाले का. चला आता चैतवी तुला घेऊन मस्त निघू आम्ही. आलो आता कुठारी. हे बघा बाईची किया इथे नाही, एस्टर काय वेस्टर. चलो भाभी काय बघते,
ये सब क्या देखना पड़ रहा है?
इथं गाडी लावली नाही तर लागला फोटो काढायला. बघा असं कौला बाण दिसतं बघा, केस कापल्या बघा. हा शाबाय काय बघा कसं पर्याक बघते ती पर्याक. बघा कपडा जुलाला ठेवले बघा याला चैत्याने बांड्याला कपरवाला आहे ना तो. आम्ही निघलो आता जायला ना, ह्यो पाणी बघा किती पूर आले पूर.
पूर आले पूर पक्का.
पूर पूर बघ कसा आला यो.
हे जे आलं मोबाईल पारला माझा तर.
ए नको बाबा नको.
ए गप ना गप ना, कला वल करत कल होईल.
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है.
दुसरी नंबर पेपर के
मागाशी फुल टी शर्ट घातलेली, मग इथे टी शर्ट घेतल्या. हे बघा टी शर्ट घेते हो, मी मिनी टी शर्ट घेतली.
नुसतं वाकराला लावू नकोस. शर्ट घे मोकळा कर, त्याला घ्यायची होती.
आणि चला
देईन मी तुला देईन.
तिथं टी शर्ट विशर्ट घेतली.
हा देईन मी तुला.
हे बघा
मी त्याला मागवतो, त्यांनी मला दिला काय?
तुम्ही बिल का वेरला? तुम्ही वेरलास का?
बघा भांडण बघा
पहिली गोष्ट अशी आहे, नाही मी देणार देणार हा तुला देईन.
बघा.
तुम्ही पैसे भरले, त्याने पैसे
मग तुला बिल, तुम्ही बिल का वेरलास मग तो?
ए साहेबा चल गाडी चला, बात खतम.
भरले, त्याने पैसे भरले, मी सगळ्यांना देईन पण तुला देणार नाही. मी घेत होतो, तुम्ही मग का खेचून घेतलास?
पाणी द्यायला
मादरचोद नाही देणार भोसडीच्या
दे तू.
बघा भांडण बघा.
कुत्र्या चावतो.
चलो चलो यार, हे द्या.
मादरचोद द्यायला
काट डालेगा तेरे को मैं.
पाणी देऊ दे ऐकला.
हा, दे.
हे बघ, हे बघ, हे बघ, मी नाही दिली भेंची.
माना दिली बघा आईची का तुझ्या.
पाणी
ए, आंखों से बात होती है.
चला
मला माहिती तिथं होती ती.
तिने ना मला दिसली ना तिने. बघ बघ
चला
हे बघ
केला घे केला.
हे बघ
ए चलो यार चलो.
चल ना, गाडी चालू कर.
अनिकेत का
ओरिजिनली पोऱ्या ना.
आता चालले आम्ही मस्त. ही जाम ट्रॉफिक लागले.
कुठे चालली कुठे तू?
शिर्डीला झाले भाई.
पार निकाल झोपल्या निथलले साल.
नाही यो यो बघा जायला,
कोण कोण ना मी नाही झोपणार, तुला
तुला ना
यो बघा,
माहित नाही.
बोलू रे मी.
यो कावला बांड बघा
ये बड़ी अच्छी बात कही आप.
असं झोपले
कवला
झालं.
मस्त. आणि चालले आम्ही.
कवला माण झोपले.
पाऱ्या पाऱ्या बघा,
ब्लॉग भाई तो असं करतो वेड्या.
ही शिंजी पुढे शिंजी गरज नाही.
चरच गांजा का धंदा करताय. आता आम्ही चालले गाडी नुटंग बिटंग केले बघा भाईने.
पार हात पाय करू करू द्यायच्या, काय टेन्शन नाही.
काय ते इकडे बघ जरा, ए तोंड बघा त्याने का केले त्याचं कारण नाही माहिती आम्हाला. पाऱ्या सांगेल का?
कारण काही ना, CNG टाकायची होती, टाकायला विसरलो.
इथं मोठा नाही गेली
त्याच्यात 3 कांड्या CNG याच्या पेट्रोलच्या होत्या. आम्हाला वाटलं कुठेतरी भेटल, पण आता पेट्रोल पंप नाहीये कुठंच.
त्या पण सांग.
आणि ती दोन कांड्या पण संपवून मोकळा झाल्या. मस्त रॅप्ट होऊन गाडी आम्ही जिथं खपल तिथे ठेवायची ना, घरात जायचं मुकाल.
इकडे बघ, झोपलेला आता उठले.
तर नाही जाणार भाऊ आपण.
गाडी. आम्ही
हे पण
पाऱ्या पण झोपलेला.
जाईन टाकू पेट्रोल.
CNG नाही काय.
नाही नाही जाईल गाडी, जाईल 100%.
165ला गाडी गेली,
बाबा का बुलावा है, 100%
येड्यांनो,
की काहीच नाही.
जाएगा. चलो
आणि जरी गेली नाही तरी पण थांबू रस्त्यावरती.
हे पण जशी 165 ला गाडी टच झाली, डायरेक्ट CNG बाप केली. तिन्ही कांड्या गायब, 3 कांड्या गायब डायरेक्ट.
दोन्ही कांड्या दणादण उरल्या भाई.
बघता बघता 3 कांड्या सुसफुस.
इथं पेट्रोल मस्त भेटला आम्हाला, 7-8 किलोमीटर पेट्रोल टाकला आम्ही. नहीं तो मस्त झाड़ वीड़ के नीचे वो लिया है अभी खाना खाने को. देख रे माझ्या हातान दे.
नको तुझ्या हातात नको, तुला याला गंज लागल तुझ्या हाताला,
ए चाकना आयटम डाल के डाल.
तुझ्या हाताला गंज लागल आदर्श.
हे तुझ्या माईचा मारी गाली देत आहे क्या तुझ्या माईला दल्ला.
चालले ना
ए
ते बघ दल्ले बघ.
नको जायला.
हा खरं
मस्त जेवलो वगैरे आणि निघलो आता.
नाही. आणि पहिली ट्रिप आहे की भूतासारखं निघलो ना, भूतासारखं चाललो.
हे दल्ले तसंच पाहिजे भाई. डायरेक्ट फोन किया दल्ले मॅटर हुआ चलो, तसं झाले विषय.
थांबलो ना चलो
चला यो बघा, यो ह्याला उभा राहता नाही या कार्याला, नुसता जारा झाले जिमला जा.
चला बसा आता. ए पोरी चल ग, चल ना दादा चल.
आता दादा बोल, दादा हा सॉरी बोल.
सॉरी घे चल
हा आता तू काय काय देशील ना, काय काय नाही चालेल.
चल ना,
बघलं की आणखी
5 रुपया दे का. चला
तुला खाल देतो बोललो मी. चल.
असा वाट
मरना तेरे को डर नहीं लगता?
कशी जेवलो भाईला गोल्या खायचा विसरलेला भाई, तर थांबलोय बघा.
खपल्या माझ्या
गोल्या कापल्या बोलत ए
आमचा ब्लॉगर बघ कसं आहे, कसं ब्लॉगर
बांबू डालके. ते थांबलं मस्त चहा वगैरे प्यायला. वेळ बघा
मला कट करून टाका.
साधा दे हो, कट करायला इथं काय बाबा 500 रुपये लागे का. आता आम्ही इथं चहा प्यायला थांबल्या.
हवा तशी गुरांची
नात करते का बाबा त्या नात करते का? चहा प्यायला यायलाच लागतं.
यायलाच पाहिजे.
तुला प्या प्या
ए दल्ले, गाडी आम्ही कसून पेट्रोल चालवीत होतो. आता 1-2 तासानं आम्हाला CNG भेटली इथं. वाटला काय CNG वगैरे टाकू आणि शिर्डी काहीतरी 40 किलोमीटर येत ना. मग पोचल्यावर दाखवतो तुम्हाला काय आहे खेळ. फायनली पोचलो आम्ही शिर्डीला, पण आम्ही उद्या सकाळी दर्शन घेणार आहोत. आणि आता रूम बघू मस्त आम्ही. सकाळी मस्त दर्शन घेऊ. आता रूम शोधतो. आता इथं रूम वगैरे घेतली बाई. हे मित्र आहे आपला अनिल. बिल पाडा मेरे नाम पे जायला. हे बघा सगळं झोपल्या ते रूमचे झंझट आमच्या मागं. दोघं साहेब ना मी गेलतो रूम बघायला. हे बघा बिल पाडा रंदा मारके. तर आता आहे ना आम्ही रूममधनं निघालो मस्त. आता फ्रेश झालो रूममध्ये, जरा आराम वगैरे केला नाही. आता जेवायला चाललो आम्ही, काहीतरी जेवू वगैरे नाही येऊ ना मस्त सकाळी दर्शनाला जाऊ, ते पण तुम्हाला दाखवू. चला तर आलो आम्ही इथं मस्त काहीतरी खातो पितो. खोकला लागाय
अरे ते आलं की मग घासात डायरेक्ट यायला.
माझा पण तिथं धरला तो पाणी खराब होता वाटतं. मस्त आता ऑर्डर येईल ते तुम्हाला दाखवतो. आमचा खाऊन वगैरे झाला, सुपडा साफ केला, तेव्हा व्हिडिओ बनवायची आठवण आली आम्हाला. आता मस्त निघू आम्ही. ह्याने तर हाताला आणली आहे बघा, सूप घेऊन बसले, राईस खायत होता.
नाद करते का?
देखा नात करते का. खाऊन झाल्यावर सुपडा साफ केल्यावर व्हिडिओ केले.
हा.
मस्त जेवलो वगैरे आणि असंच फिरतो आम्ही चालत चालत. आता इथं बघू काय थोडाफार आणि डबल जाऊ रूमवर झोपू, सकाळी येऊ दर्शन करू. ह्यो माझ्यावर रागावले आणि बघा कसं चालले. सागर, ए सागऱ्या बघा रागावले नाही, हे आत्ता सुसला सुटले. साला दल्ले, ए दल्ले रुक ना यार, रुक रुक. बघा बिल्लू रुक यार, बिल्लू हे बिल्ले, बिल्लू भांग पिया है. जायला तरी तरा झाली हो पण. चला रूमवर. ब्रश आणि ही आईस्क्रीम सागरला घेतले, परत आता मी खाली आणि चालले होता. तर मगाशी ना जेवण वगैरे आलो, फिरलो वगैरे आणि आता सगळी झोपली इथं. हे बघा इथं आले याला फुकट आणले वाचा पर्या आणि मी सागर मोबाईल चैतन्य मोबाईल झोपतो. सकाळी लवकर उठून दर्शनाला जाऊन ते पण तुम्हाला दाखवतो. Good night, bye. काही आम्हाला 5 वाजता उठायचा होता, तर गुड मॉर्निंग आहे. आता फ्रेश वगैरे झालो मस्त. आणि हे बघा, हे अजून अंग नाही धुतलं सागरनी ना मी अंग धुतली. तर आम्ही चाललो आता मस्त नाश्ता वगैरे करायला जातो. नाश्ता करायला आलो आता चहा प्यायला. आम्ही तर दोघं झाल्या चहा पितो मस्त. चहा घेतलं, या पिशवीच्या कपडे बिपडे घेतला आणि त्या गाडीने ठेवायला आलो. आता गाडी पार्किंग केली ती. आता डबल चाललो आम्ही. आता नाश्ता वगैरे करू. सकाळी काय उठलोच ना आम्ही, 5 वाजता उठणार होतो, 10 वाजले आता. जाऊन मस्त नाश्ता करून मोबाईल लॉकरला वगैरे ठेवू आणि जाऊ.
मोबाईल
आता इथं मोबाईल ठेवायला आलो, मोबाईल वगैरे ठेवू आणि मी
बंद करा पहिले मोबाईल चालू.
सायलेंट ठेवा फक्त, बंद नका करू.
आणि नंतर दर्शनाला जाऊ.
मी बंद केला
आता आमचा दर्शन वगैरे झाला आणि निघलो. शेट कसा लवकर उठला ना, तर दर्शन पण झाला आमचा. आणि आता मुख दर्शन घ्यायला चाललो आम्ही. बघा शेट बघा, गलती त्यांनी स्वतः स्वतःची हे केलेली आहे. आता जाऊ मुख दर्शन घेऊ आणि मग नंतर प्रसाद वगैरे घ्यायला जाऊ.
ना भाई, पण गलती तर करू शकत नाही. मी नाही सांगला काय प्रॉब्लेम. आपण जाईपर्यंत सगळा वाहून जायला लागले आपली सत्ता
आता आलो आम्ही इथं.
पाणी भरतं आपल्याकडे.
सरकार आपली.
आता इथं आलोय नाश्ता करायला आम्ही. नाश्ता वगैरे तुम्हाला दाखवतो, काहीतरी मागवतो, इडली डोसा बिसा काहीतरी मागवतो ना, मग तुम्हाला भेटतो.
सागर लिटल आहे तसा पण त्याला काहीच करायची गरज नाही.
मुख दर्शन वगैरे घेतला आम्ही आता आणि आता निघालो.
मागाशी सांगितलंस का दर्शन?
तिला
खरा बोल, खरा बोल.
झूठ पे झूठ, झूठ पे बोल रहे हैं हम, क्योंकि हमारे ग्रह घूम गए. जैसे पृथ्वी के ग्रह घूमे ना, जैसे मई महीने में बारिश गिरा, वो प्लेन बिन गिरा, वैसे हमारे ग्रह घूमे.
आवाज चालू आहे.
आता आम्ही आता जाऊ, लाडू वगैरे घेतो आणि 2-3 प्लेस आहेत ते बघतो, तुम्हाला दाखवतो.
खोटा कमी बोल.
सागऱ्या किती घेता तुम्ही?
15.
आता हे लाडू घेता ते.
15.
मी डायरेक्ट 25 घेतलं, कारण की द्यायला पण लागते.
ती पिशवी घेतल्यासारखं तर घ्यायला पाहिजे ना.
बाईने पण घेतलं. किती घेतलं?
10 पॅकेट घेतलं.
हमने 25 लिया है, 25. चला आता 2-3 प्लेस आहेत ते बघू, मग भेटतो. बघा कसा ब्लॉक काढतो बघा.
घेतलं काय
तर आता आहे ना आम्ही शिर्डीतून निघालो घरी जायला.
गेम कशी झाली?
गेम झाले सांगू नको. हो बातें बताए नहीं जाता है, हो बातें बताए नहीं जाते.
आणखी मला लावून ठेव तिथं.
आता समृद्धी महामार्ग आम्हाला लागेल,
गेम कशी झाली?
बरोबर का?
तो शोधतो नाही.
चौसरवाला हा तुम्ही डोकात दिसतो.
आता जेवायला वगैरे थांबू, ते तुम्हाला दाखवतो.
तिकडे ठेव पुरला.
ओ
तिकडे ठेव त्याच्या.
माझा फोनच ना मला भेटायला.
कवला पांट.
हा भेटा.
आता इथं मस्त आम्ही उतरल्या सिन्नर घाटात. सिन्नर घाटात या पवन चक्क्या बघायच्या होत्या या.
ए बाबा.
बघा ही निटल्लेपणा बघा. सागऱ्या, सागऱ्या, सागर, ए नल्ल्या, बाटली काला पाहिजे, ए बाटली काला पाहिजे. बघा पर्या बाटली लेके. तर इथं चहा वगैरे पिला आम्ही आणि निघालो. ए दल्ला बिल्लू, चलो यार.
बिल्लो राणी.
तर काही आम्ही ना आता इथं काहीतरी खायला थांबले आहो. संद्रूप मधलं नाव बघा या हॉटेलचं काहीतरी आहे. पाऊस पडतो बाहेर.
आईस्क्रीम.
आईस्क्रीम बिस्क्रीम काहीतरी खाऊ आता. ए आणि हे बघा दल्ला. हे बिल्लू, गांजा पिके सोया है क्या? उठ हे बिल्लू.
मला काय बोलत नकोस.
हा ओके, ठीक आहे, चलो. इथं आता आम्ही चहा प्यायला थांबल्या.
ओनली बिसलरी.
ती बघा सागर, बघा आमची इथं गाडी आणि मधीन टाकली, टोकली असते. सागर बघा.
बस चल बस.
बस सागर. तो गाडीवाला होता, यांनी मधीन टाकलेले. भाई हे बघा आमचा डायरेक्ट उतरून गेला.
वर्षी तू बाहेर का बोलतो?
दल्ले.
आम्ही ये र.
क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
तर काही जात आहे ना, सागर साई मला सोडला, गाडी घेतली आणि जातो घरी मस्त आणि झोपतो.
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिला हूं। मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो।